Ayurveda रसशाळेची औषधं ही आयुर्वेदाच्या मूलभूत सिद्धांतांवर अवलंबून आहेत आणि तशा पद्धतीने बनवली जातात. याचा एक असा गैरप्रचार होतो की यामध्ये कुठल्याही प्रकारची आधुनिकता नाही आणि त्यामुळे ती जुन्या पद्धतीची औषधं आहेत. हा सिद्धांत बदलण्याच्या दृष्टिकोनातून यावर्षी आम्ही अनेक प्रयत्न केले. वेगवेगळ्या फार्मसी कॉलेजच्या संशोधन टीमबरोबर आम्ही रसशाळेच्या औषधांची आधुनिक दृष्टिकोनातून परीक्षा करण्याच्या दृष्टीने किंवा ज्याला डब्ल्यू एच ओ मान्य अशा टेस्ट आहेत त्या करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही वेगवेगळ्या संस्थांबरोबर एम ओ यू केले. आणि आयुर्वेदिक औषधं ही जुनाट पद्धतीची नसून त्याच्यात आवश्यक ते बदल आम्ही घडवून आणतो आहोत अशा दृष्टीने प्रयत्न केले. आणि अर्थातच वेगवेगळ्या क्लिनिकल ट्रायल्स म्हणा किंवा निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये वाढलेल्या यंत्रसामग्रीचा, बदलत्या यंत्रसामग्रीचा उपयोग किंवा रासायनिक चिकित्सा करण्यासाठी आधुनिक शास्त्राचा उपयोग हे आम्ही यावर्षी मोठ्या प्रमाणात करू शकलो. औषधी निर्मिती ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. त्यासाठी काही मूलभूत यंत्रसामग्री किंवा याची गरज असते. वर्षानुवर्ष त्याच पद्धतीच्या यंत्रसामग्रीचा अवलंब केल्यास त्यात बदल काही होत नाही आणि तशीच प्रक्रिया राहते. ही संकल्पना बदलण्याच्या दृष्टीने आयुर्वेद रसशाळेने या वर्षात काही वेगवेगळ्या यंत्रसामग्रींचा वापर वाढवला. उदाहरणार्थ आता गुग्गुळ, गुग्गुळाचं विघटन हे खूप उशिराने होतं अशी एक समजूत आहे. ती दूर करण्याच्या दृष्टीने ते विघटन लवकर होईल अशा दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केले. काही गोळ्या ज्या असतात त्या पोटात गेल्यानंतर विरघळण्याला वेळ लागतो, काही विरघळतही नाहीत. त्या दृष्टिकोनातून त्यांची रचना बदलण्याच्या दृष्टीने यावर्षी आम्ही उपाय केले आणि त्याचे परिणाम नक्कीच अनुकूल दृष्टीने आमच्या लक्षात आलेले आहेत.